श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीचा वापर करून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, यासाठी मी ही गोल्डन टिकल्यांची लेस वापरणार आहे. लाल कलरचा दोरा, सिल्क थ्रेड म्हणतात त्याला, हा फेविकॉल आहे व एक जुनी बांगडी घेणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया बांगडीला. हे पहा, हा लाल कलरचा धागा आहे. याचे 30 ते 40 वेढे आपण येथे घ्यायचे आहेत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर बांगड्यांच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. सिल्क थ्रेडचा वापर करूनच तेही डिझाईन तयार केलेले आहेत. हे पहा, आपण तो धागा कट करून त्याला फेविकॉल लावून त्याची टोके व्यवस्थित अशी जुळवून घेतलेली आहेत, चिटकवून घेतलेली आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण बांगडीला धागा गुंडाळतो त्यावेळेस त्याचे धागे पांगत नाहीत किंवा घोळ येत नाही. आपल्याला व्यवस्थित अशी ते धागे गुंडाळता येतात बांगडीला. हे पहा, या पद्धतीने असे आपण व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आहेत. आपण हा धागा एकसारखा बांगडीला व्यवस्थित असा गुंडाळायचा आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने हा धागा संपूर्ण बांगडीला आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार धाग्याचा कलर वापरू शकता, तुमच्या ड्रेसवर साडीवर मॅचिंग वापरू शकता. मी येथे लाल कलरचा धागा वापरलेला आहे. हे पहा, आपण हा धागा चिटकवून घ्यायचा आहे व नवीन धागा येथून पुढे चिटकवायचा आहे. म्हणजे आपली संपूर्ण बांगडी ही डिझाईन करून बांगडीला धागा गुंडाळून होईल व त्यानंतर आपण याच्यावरती डिझाईन करूया. खूप सोप्या पद्धतीने आपण बांगडीला डिझाईन करत आहोत. हे पहा, या पद्धतीने हे धागे व्यवस्थित आपण चिटकवून घेतलेले आहेत. आपण संपूर्ण बांगडीला धागे गुंडाळून घेतलेले आहेत. आपण आता यावरती डिझाईन करूया. हे पहा, या पद्धतीने अशी डिझाईन करायची आहे. आपण बांगडीला फेविकॉल लावून घ्यायचा आहे व त्यावरती जी आपली गोल्डन कलरची टिकल्यांची लेस आहे ती चिटकवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत, तर तुम्ही त्या तोरणाचा व्हिडिओ नक्की पहा. वेगवेगळ्या कापडापासून, साडीच्या किनारीपासून लोकरचे तोरण, मण्यांचे तोरण असे बऱ्याच प्रकारचे तोरण मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. तर तुम्ही चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते तोरण पहा. हे पहा, हे अशा आपण ही टिकल्यांची लेस एकसारखी अशी चिटकवून घ्यायची आहे. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, वाळल्यानंतर तो अजिबात दिसत नाही आहे, त्यामुळे फेविकॉल आपण जास्तच वापरायचा. हे पहा, वाळल्यानंतर अजिबात फेविकॉल दिसत नाही आहे. या पद्धतीने ही बांगडी मी आज तयार केलेली आहे.
आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.